संपूर्ण महाराष्ट्रात कराड दक्षिण विधानसभेमधल्या लढतीची चर्चा आहे. ही लढाई ईर्षेला पेटली आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं प्रचार आणि मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. कराडमध्ये एक कार्यकर्ता पैसे वाटताना सापडल्यानं त्याला एका गावातील कार्यकर्त्यांनी बेदम चोप दिला आहे. मात्र पहिल्यांदा त्यानं अतुल भोसले हे नाव घेतलं, नंतर त्याला मारल्यावर त्यानं पृथ्वीराज चव्हाण यांनी पैसे वाटायला सांगितल्याचं म्हणत आहे. तर अतुल भोसले यांच्या कृष्ण उद्योग समूहातील एक कर्मचारी मतदार यादीची नावं घेऊन गावात पैसे वाटत असताना सापडला. हा प्रत्येक मतदाराला 500 रुपये वाटत होता, त्यालाही गावातील लोकांनी बेदम चोप दिला आहे.
कुठं आलायस? काय करतोयस? बघू आता काय. कुठं आलायस? कोण लावून दिले तुला? हा हातात बस, हा हातात बस, हा हातात बस. कुठं आलायस? तिकडं काय आहे बघू, खिशात बघू. खिशातलं काढ बाहेर, खिशातलं बाहेर काढ.
काय
कोण दिले ते पैसे? हा कुठं आलाय?
कुठं
कोणी लावून दिलंय तुला? कुणी दिले? कोणी दिलंय?
कोण दिलंय?
अरे नाव सांग, नाव सांग, नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
हा सांग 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 हा सांग.
कोणी लावून दिले तुला? हा इकडं आण रे.
हा
कोणी लावून दिले? हा कुणी?
पृथ्वीराज बाबांच्याकडून.
कुठनं आलाय आता? ही कुठनं वाटत आलाय?
कुठनं वाटत आला?
हा गोपाळवाडी.
किस्ती काय वाटलं? किस्ती वाटली
तुझ्या आईचं त्याला ह्याला इथं बसवा. फोन लाव रे गावात, फोन लाव. इकडे बस. बस खाली. व्हिडिओ करा रे जरा अजून. व्हिडिओ कोण आहे का करणार? हे बघा कुठलं
आणि ते काय पैसे वाटून होती तिथे माणसं
हे पैसे घेऊन आलाय बघा. ह्यो गोपाळनगरची यादी आहे ही बघ.
आहे का? इथला कोण नाही का त्यांचा काँग्रेस
तुझ्यावर कोण कोण होतं अजून? किती जण आहेत अजून?
कोण कोण
कोण किती जण होते?
किती दोघं जण होते
हा होय.
बस.
गावात
काय सांगू त्यांना?
बोलवून घे की. पैसे वाटताना गावलाय म्हणाव, त्यासनी बोलवून घे.
सगळं स्पष्ट बोलायचं. आवाज येईल असा.
अतुल भोसले यांच्या पार्टीकडून आलेलो आहे पैसे वाटायला.
कुठं कामाला आहेस तू?
कृष्णा फाउंडेशन वाटा.
वाटरला किती जणांनी पैसे वाटलं?
50 जणांनी वाटलं असं.
किती हजार वाटलं?
50,000 जास्त.
एका मताला किती रुपये देत आहे?
500.
500 रुपये म्हणजे 100 लोकांनी तुम्ही पैसे वाटले ते.
हो.
कुणी वाटलं पैसे?
मी वाटलं.
नाही,
नाव घे. गावातली कोण कोण होती ती? तुला कोणी कोण
हिम्मतराव जाधव एवढे पण नाव माहिती आहे.
हा, आणि
आणि कोण होतं?
कृष्णा.
हा, बरं, आणि
कोण? नाव नाव घे त्याचं.
नाव घे, नाव माहित नाही मला.
जोरात बोल की.
नेत्याचं पैसे.